नमस्कार. जिजाऊच्या लेकींनो, शिवबाच्या मावळ्यांनो, तलवारीच्या तळपत्या पात्यांनो आणि घाव झेलणाऱ्या ढालींनो, नमस्कार. मी स्पर्धक कोड क्रमांक चौदा विषय मांडतोय, माफ कर बाई मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. मित्रांनो, आत्ताच मैत्रिणीनं सांगितल्याप्रमाणे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये म्हटलं गेलं की यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता, म्हणजे ज्या ठिकाणी स्त्रियांची पूजा होते त्या ठिकाणी देवता रममाण होतात. मग अशी भारतीय संस्कृती असून देखील इतिहासाकडे नजर टाकली तर असं लक्षात येतं की स्त्रियांना वेळोवेळी अत्याचाराला तोंड द्यावं लागलं. स्त्रियांना स्वातंत्र्य नव्हतं, शिक्षणाचा अधिकार नव्हता. इव्हन आपल्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांना नेहमीच दुय्यम वागणूक दिली गेली. आणि त्यानंतर आजच्या काळामध्ये स्त्रियांना स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर सुद्धा आम्ही स्त्रियांची श्रेष्ठता सिद्ध करण्यासाठी स्त्रियांची तुलना पुरुषासोबत करतो आणि म्हटलं जातं की स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, पण कधीच एखाद्या कार्यक्षेत्रामध्ये एखादी स्त्री पुरुषापेक्षा जास्त प्रवीण असेल तरीसुद्धा म्हटलं जात नाही की पुरुष हा स्त्रीच्या खांद्याला खांदा लावून काम करतो. आणि म्हणून मी विषय मांडतोय, माफ कर बाई मी तुझ्यात पुरुष शोधत नाही, माफ कर बाई मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. मित्रांनो, आजच्या काळामध्ये स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया कार्यरत आहेत, परंतु तरीसुद्धा स्त्रीला तिचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी ती तिची बरोबरी जर पुरुषासोबत करत असेल तर तसं नाही आहे. कारण स्त्रीचं श्रेष्ठत्व हे स्त्रीत्वातच आहे आणि पुरुषाचं श्रेष्ठत्व हे पुरुषत्वातच आहे. स्वामी विवेकानंद हे स्त्री पुरुष समानतेवर बोलताना म्हणतात की आंब्याची गोडी आंब्याच्या ठिकाणी आणि फणसाची गोडी फणसाच्या ठिकाणी. जर आंब्यामध्ये फणसाची गोडी दिली आणि फणसामध्ये आंब्याचे गुणधर्म दिले तर दोन्ही फळांचा आस्वाद आपल्याला योग्य प्रकारे घेता येणार नाही. म्हणून आंबा हा आंब्याच्या ठिकाणीच गोड आहे आणि फणस हे फणसाच्या ठिकाणीच गोड आहे. त्याप्रमाणे स्त्री ही स्त्रीच्या ठिकाणी श्रेष्ठ आणि पुरुष हा पुरुषाच्या ठिकाणीच श्रेष्ठ आहे. या संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ कार्य कुठलं असेल तर ते आहे निर्माणाचं. या संपूर्ण विश्वामधलं श्रेष्ठ कार्य आहे निर्माणाचं आणि हे निर्माणाचं कार्य फक्त आणि फक्त स्त्रीच करू शकते. निर्माण विश्वाचा समतोल घटक रा समतोल राखणारा घटक म्हणजे निर्माण. सर्व घटनांचं मूळ म्हणजेच निर्माण आणि हे निर्मितीचं कार्य फक्त आणि फक्त स्त्री करू शकते. जेव्हा आजच्या काळामध्ये स्त्रिया म्हणतात ना की आम्ही पुरुषांच्या बरोबरीनं काम करू, तेव्हा कुठेतरी त्या स्वतःच पुरुषाला स्वतःपेक्षा श्रेष्ठ ठरवतात आणि त्यांची बरोबरी करण्याची भाषा करतात. मुळात स्त्रिया जेव्हा पुरुषांच्या बरोबरी करण्याची भाषा करतात ना, तेव्हा त्या त्यांच्या कर्तृत्वाची उंची मुळातच कमी करून घेतात. कारण आजच्या काळामध्ये शिक्षण घेणं, नोकरी करणं हे सगळं योग्यच आहे, आवश्यकसुद्धा आहे, परंतु जोपर्यंत हे स्वतःच्या मर्जीने स्वतःसाठी केलं जात आहे तोपर्यंत ठीक आहे. पण मु श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी मुद्दाम पुरुषाची बरोबरी करणं ही मानसिकता कुठेतरी चुकीची वाटते. मुळात पुरुष जी कामे करतो ती कामे स्त्रिया चांगलीच करू शकतात, परंतु पुरुष जी कामे करूच शकत नाही असं निर्माणाचं कार्य करण्यासाठी भगवंताने स्त्रीची निर्मिती केली.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. स्त्रीचं श्रेष्ठत्व ही तिच्या मातृत्वात आहे. लक्षात घ्यायचं झालं तर जिजाऊंच्या लेखी जिजाऊंना शिवबा घडवला. रात्रीच्या वेळी वडील आईला म्हणाले, अगं दिव्याची वात लहान कर, मला झोप येत नाही. मुलगा आईला म्हणाला, दिव्याची वात मोठी कर, मला वाचता येत नाही. ती आई मात्र रात्रभर वडील आणि मुलासाठी दिव्याची वात कमी जास्त करत राहिली. असा त्याग आणि परोपकार करण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त मातेमध्ये असतं आणि हे माते माता होण्याचं भाग्य विधात्यानं फक्त आणि फक्त स्त्रीच्या नशिबी दिलं. म्हणून मला वाटतं स्त्रीचं श्रेष्ठत्व हे तिच्या स्त्रीत्वात आणि मातृत्वातच आहे. मित्रांनो, स्त्रीच्या स्वातंत्र्यावर बोलताना स्वातंत्र्य आणि स्वैराचार याचा सुद्धा विचार मांडणं मला आवश्यक वाटतं, कारण आजच्या काळामध्ये सोशल मीडियावर आमच्यासमोर एक व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओमध्ये विचारण्यात येत होतं, सावित्रीबाई फुलेंचा फोटो दाखवण्यात येत होता, विचारण्यात येत होता, आमच्या अठरा ते पंचवीस वयोगटातील मुलींना विचारण्यात होतं की ताई हे कोण आहे, आणि त्या मुलीला सावित्रीबाई फुलेंना ओळखता येत नव्हतं. ज्या भारतभूमीमध्ये राजगादीवर बसणारी पहिली महिला र- रजिया सुलतान झाली, संत परंपरेतील मुक्ताई झाल्या, शिवबा घडवणारी जिजाऊ झाली, स्त्रियांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले होऊन गेल्या, अहोरात्र झटणारे धोंडो केशव कर्वे होऊन गेले, पहिल्या डॉक्टर आनंदीबाई जोशी होऊन गेल्या. त्याच महाराष्ट्रात अथवा भारतभूमीमध्ये आज काही ठिकाणी कॉलेजच्या बाहेर पुरुषांची बरोबरी करताना काही स्त्रिया बिड्या आणि सिगारेट फुंकताना सुद्धा दिसतात आणि म्हटलं काय जातं तर पुरुष करू शकतात, मग आम्ही केलं तर काय बिघडलं? परंतु हे पुरुषाचं सुद्धा चूक आहे आणि या ठिकाणी स्वातंत्र्याचा स्वैराचार होताना आम्हाला दिसून येतो. मित्रांनो, आम्ही म्हणतो की आम्हाला आदर्श नागरिक हवा आहे, आम्हाला शिवबा हवे आहेत, परंतु शिवबा घडवणारे जिजाऊ सुद्धा हल्ली कुठं दिसत नाही. आणि म्हणून मला वाटतं की माफ कर बाई, मी तुझ्यात पुरुष शोधत नाही, माफ कर बाई, मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. शेवटी व्यासपीठाची रजा घेता घेता कवी अनंत राऊतांच्या ओळी तेवढ्या सांगतो. नाल्या गटारी, नाल्या गटारी या सभ्य नगरांची घाण आणि परंपरेनं केलेला अपमान, नाल्या गटारी या सभ्य नगरांची घाण आणि परंपरेनं केलेला अपमान, सगळं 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 स्वतःमध्ये सामावून सुद्धा, सगळं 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 स्वतःमध्ये सामावून सुद्धा, नदीसारखं निथळ निखळ खळाळणारं तुझं बाईपण, नदीसारखं नितळ निखळ खळाळणारं तुझं बाईपण आणि हिमालयाच्या उंचीचं तुझं आईपण मला नजरअंदाज करता येत नाही. माफ कर बाई, मी तुझ्यात पुरुष शोधत नाही, माफ कर बाई, मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.